भाग्यश्री नावाची एक ए एन सी पेशंट आपल्या इथं डिलिव्हरीसाठी ॲडमिट झाली होती. तिचं वय एकवीस वर्ष होतं आणि तिचा बाळ पहिला होता. साडेपाचला ती आल्यानंतर तिला प्रायव्हेटकडून आपल्याकडे इकडे रेफर केलं होतं. प्रायव्हेटवाल्यांनी त्यांना सीझर असं सांगितलं होतं. आपल्या त्या डॉक्टरांनी पाहिल्यानंतर डॉक्टरांनी सगळ्यांनी पाहिल्यानंतर त्यांना सीझर ॲडवाईस केलं आणि सीझरच्या पहिले सगळ्या तपासण्या वगैरे त्यांच्या पाहिल्या. तपासण्या पाहिल्यानंतर सगळं काही व्यवस्थित होतं आणि शॉर्ट स्ट्रेचर असल्यामुळे साडेचार ते पाच फूट असल्यामुळे तिला सीझर लागत होता, हा त्याचा इंडिकेशन होता सिझरिंग सेक्शनचा. तर आपण त्यांना काही गोष्टी सांगितल्या की आपण इथं सीझर केल्यानंतर थोडेफार रिस्क राहू शकते आणि ह्या गोष्टी त्यांना सांगितल्या होत्या. ह्या सगळ्या गोष्टी बिलंडे मॅडमनी पेशंटच्या नातेवाईकांना, त्याच्या मिस्टरला, जे कोणी होते त्यांना सांगितलं आणि सांगितल्यानंतर पेशंटला आपण साडेसात सात वाजता सिझरिंग सेक्शनसाठी घेतलं. सिझरिंग सेक्शन झाल्यानंतर सीझर चालू असताना सगळं व्यवस्थित होतं. सीझर झाल्यानंतर किंवा सीझरच्या बाहेर निघाल्यानंतर पेशंट एकदम व्यवस्थित होता, बोलत होता, सगळं काही होतं. पेशंट जेव्हा आपल्या वार्डातनी शिफ्ट केला त्याच्यानंतर तीन ते साडेतास तीन ते साडेतीन तासानंतर तिला एकदम कसं तरी झालं आणि त्याच्या नातेवाईकांनी सांगितलं की पेशंट कसं तरी करत आहे आणि त्यावेळेस डॉक्टरने पाहिलं असता त्याचा बी पी एकदम सडन फॉल झाला. बी पी पाहिला असता एकदम पन्नास ते साठच्या दरम्यान त्याचा बी पी होता आणि तशा वेळेस मग <clears throat> patient serious झालेला होता. लगेच मग त्या मॅडमला बोलून पाहिलं असता तर तिला ब्लिडिंग खूप झाली होती. ब्लिडिंग झाल्यामुळे तिचा बी पी कमी झाला आणि तशा वेळेस मग आपल्याकडे एकदम असं एमर्जन्सी मॅनेजमेंट आपल्याकडे नाही आहे, कारण आपण सेकंडरी केअर आहे आपल्याला आणि एमर्जन्सी केअर जसं I C U वगैरे जसं राहते की जिथं टीम कम ट्वेंटी फोर आवर्स एक ॲनेस्थेटिस्ट अवेलेबल राहते, एक फिजिशियन अवेलेबल राहते आणि टीम राहते, तसं आपलं हॉस्पिटल सध्या नाही आहे. मग आपण त्याच वेळेस तातडीने पेशंटला आपण प्रायव्हेटला मेडिकेअरला शिफ्ट केला. तिथं शिफ्ट केल्यानंतर त्या पेशंटला आपण इंट्युबेट केलं आणि पेशंटला रिवाईव्ह केलं. पेशंट <clears throat> इंट्युबेट केल्यानंतर त्याचे प्लेटलेट वगैरे जेव्हा सगळं आपण तपासण्या केल्या तिथं तर सगळं एच बी वगैरे कमी झाला होता आणि प्लेटलेट खूप कमी झाले होते, त्याच्यामुळे त्याचा रक्तस्राव चालूच होतं. मग त्यावेळेस त्यांना आपण तिथे एक ब्लड लावलं. ब्लड लावल्यानंतर पेशंट थोडा स्टेबल झाला आणि त्यावेळेस रात्री सी एस सरांना फोन केला की सर असा असा पेशंट आहे आणि त्या पेशंटला आम्ही यवतमाळला पाठवत आहे. मग सरांनी सांगितलं की तुम्ही पेशंटला पाठवा. त्याच्यानंतर सी एस सरांनी सांगितल्यानंतर पेशंटची आम्ही व्यवस्था करायला लावली, ॲम्ब्युलन्स वगैरे करायला लावली आणि पेशंट शिफ्ट करण्यासाठी तयार केला. सी एस सरांनी मेडिकल कॉलेजला बोलून तिथे एक टीम तयार ठेवली होती आणि पेशंटला जसं आपण बाहेर काढत होतो त्यावेळेस पेशंट एक्सपायर झाला होता. असा हा पूर्ण घटनाक्रम झाला. आणि यामध्ये जो कोणी बी समजा निग्लिजन्सी असेल किंवा काही झालं असेल, आता हे सगळं काही आपल्याला असं समजणार नाही आहे, तर आपल्याला त्या गोष्टी करण्यासाठी पी एम करावं लागेल. पी एम आपल्या इथं न करता आपण यवतमाळमध्ये स्पेशलाइज टीमच्या आतमधून पी एम करूया.
फॉरेन्सिक जे राहतात, फॉरेन्सिक मेडिसिनवाले, ते स्पेशलाइज राहतात आणि जर काही चूक झाली असेल ऑपरेशनमध्ये किंवा काही असं घटनाक्रम जर ऑपरेशनमध्ये काही झालं असेल तर ते तिथं कळण्या म्हणजे त्याच्यामध्ये समजते. आणि यवतमाळची जी टीम राहते ते त्यांचा अहवाल पूर्णपणे त्यांचा हे राहत प्युअर राहते, त्याच्यामध्ये काही कोणी असं हे करत नाही. तसं आपण त्यांना यवतमाळला पी एमसाठी पाठवूया. तिथं पी एम नंतर काय रिपोर्ट होते, काय त्याच्यामध्ये रिपोर्ट्स येतात, त्याच्यावरती पूर्णपणे आपण त्यांच्यावर कारवाई करूया. आपण कोणाला असं सोडत आहे किंवा कोणाकडून निग्लिजन्सी झाल्यानंतर बी आपण सोडत आहे असं नाही आहे. रिपोर्ट येऊ द्या, रिपोर्टमध्ये जर काही निघत असेल तर आपण त्याच्यावर पूर्णपणे कारवाई करू. न्याय सगळ्याला भेटण्याचा अधिकार आहे. जर कोणाची जर हानी होत असेल, जर चुकून जर हानी होत असेल तर त्याला ते त्याचा न्याय भेटायलाच पाहिजे. मी तुम्हाला शाश्वती देतो की या प्रकरणामध्ये कोणताही व्यक्ती जर गुन्हेगार असेल, जर पी एम रिपोर्टमध्ये काही जर निघत असेल तर त्या डॉक्टरावरती पूर्णपणे कारवाई केली जाईल, ही मी तुम्हाला हमी देतो.
सर,
ज्या
तुम्ही रात्री
तुम्ही म्हणाले सर, सर एक मिनिट, तुम्ही काय म्हणता सर?
ए बाबा एक मिनिट, इथं हे प्रेस कॉन्फरन्स झालं, दोन मिनिट तुम्ही बोलू नका सर. हा, चालू ठेवा. सर, ज्या रुग्णाचा काल सीझर करण्यात आलं डॉक्टर भेलोंडे मॅडम यांनी, तर त्यांना त्या सीझर करण्यासाठी ते पात्र आहेत का, ते प्रशिक्षित आहेत का?
ते प्रशिक्षित आहेत, त्यांनी सिझरचं ट्रेनिंग घेतलेलं आहे, त्यांच्याकडे ट्रेनिंग असल्यामुळे त्यांना ते ऑथॉरिटी आहे, म्हणून आपण त्यांना सिझरला इथं अलाव करतो.
ज्या पेशंटचा सीझर झालं त्यांची काळजी कशी घ्यायला पाहिजे?
पेशंट सिझर झाल्यानंतर आपण वॉर्डमध्ये शिफ्ट करत असतो आणि वॉर्डात शिफ्ट केल्यानंतर डॉक्टर राहते, ते डॉक्टर त्याला ट्वेंटी फोर आवर्स पाहते.
एका डॉक्टरने येऊन पाहिलं नाही, एका बी पाहिलं नाही.
एकही डॉक्टर आली नाही.
आम्ही इथंच होतो.
अहो, आम्ही काय म्हणालो, आम्हाला आम्हाला करू दिला का तुम्ही करता?
नागरिका
आमचं होऊ द्या ना, तुम्ही नंतर काय करा.
रुग्णाचे नातेवाईकांचा आरोप आहे, ज्यावेळेस ते तुम्हाला सांगत होते, जे कोणी उपस्थित डॉक्टर होते त्यांना, तर त्या ठिकाणी दीड ते दोन घंटे कोणीही त्या ठिकाणी आलं नाही आणि त्यामुळे ब्लडिंग होऊन हा मृत्यू कारणीभूत झाला असा त्यांचा आरोप आहे. काय म्हणणं?
नाही तर आपल्या हॉस्पिटलमध्ये सी सी टी व्ही लावलेले आहे, सी सी टी व्ही लावलेले आहे आणि सी सी टी व्हीमध्ये जर पडताळणी जर कोणी डॉक्टर तिथं अवेलेबल नसेल आणि या पेशंट त्या रुग्णाच्या डॉक्टरांच्या तिथं गेला असेल, तिथं कोणी नसेल तर ते आपल्याला सी सी टी व्हीमध्ये पूर्ण दिसून येते, त्याची पूर्ण चौकशी होईल.
हो.
तर प्राथमिकदृष्ट्या एवढं मोठं प्रकरण घडत आहे, आपण काही माहिती घेतली नाही का?
माहिती घेतली ना, मला जशी माहिती मिळाली की पेशंट सिरियस झाला आहे, पेशंटला तिकडं, मला जेव्हा फोन आला तर मी लगेच मेडिकेअरला गेलो, तिथं तिथं त्यांना इंटुबेट केलेलं होतं आणि मी ते सगळं तिथंच होतं त्यावेळेस.
तर
माझ्या मी रात्री सरांना, सी एस सरांना फोन केला, मेडिकल कॉलेजच्या टीमला फोन केला, या सगळ्या गोष्टी मी तिथं अवेलेबल करायला लावल्या.
आले गेल्यावर.
दोन दिवसापूर्वीच एका बाळाचा येथील कर्मचारी डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे ते उपस्थित नसल्यामुळे मृत्यू झाला. त्या प्रकरणात पोलीस स्टेशनला रिपोर्ट आहे आणि आपल्याकडे सुद्धा त्यासंबंधी माहिती आहे, तर त्यावर काय कारवाई केली आहे?
त्यावर आपण त्या सगळ्यांवरती ते सी एस ऑफिसला आपण हे पाठवलेलं आहे, काय कारवाई करायची तर सी एस आपलं मार्गदर्शन करते त्याच्याबद्दल.
सर, सर्वात विशेष म्हणजे आता जे अँब्युलन्स असतात, त्या घरच्यांचा असा आरोप आहे की अँब्युलन्सवाल्यांनी जवळपास वीस वीस हजार रुपये घेतले, तर शासकीय कायच्यामध्ये शासकीय वाहन वापरायसाठी पण पैसे लागतात का आणि ते इथून घेतले जाते का? आणि जर घेतले तर ते कशाचे घेतले?
नाही, तो शासकीय वाहन नव्हता, तो तो कार्डियाक ॲम्ब्युलन्स होती, ती प्रायव्हेट ॲम्ब्युलन्स होता.
अच्छा.
प्रायव्हेट ॲम्ब्युलन्स आपल्या अधिकार क्षेत्रामध्ये येत नाही, त्याच्यामुळे आपण त्याला काही बोलू शकत
उपलब्ध आहेत ना? आपल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये सर्व सुविधा मोफत असताना त्यांनी पेशंटनी काल कोणी डॉक्टरांना पाच हजार रुपये दिले म्हणते, त्याबाबत आपलं काय म्हणणं आहे?
त्याबाबत आपलं
नाही, याबाबत चौकशी केल्या जाईल, कारण की सगळ्या गोष्टी आपल्याकडे सगळीकडे सीसीटीव्ही लावलेल्या आहे आणि याच्यात जर कोणी निघत असेल तर त्याच्यावर कारवाई होईलच, नक्कीच होईल. कारण गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे, तुम्ही एक रुपया कुणाला घेऊ शकत नाही. आणि मला असं म्हणायचं की तुम्ही पैसे देऊ बी शकत नाही, तुम्ही पैसे देणे बी गुन्हेगारी आहे. काही आता काही घटना इथं अशा आहेत की काही लोक आपल्या इथं येतात, डिलिव्हरीसाठी येतात, मग त्यांच्यासोबत आशा वर्कर राहते, काही लोक राहतात की त्यांना डॉक्टरांना किंवा सिस्टर लोकांना फोर्स करतात, सर हजार रुपये घेऊन घ्या, लवकर डिलिव्हरी करून द्या, इंजेक्शन देऊन द्या, लवकर डिलिव्हरी करून द्या. काही अशा घटना आपल्या इथं राहतात. तर याच्यामध्ये लोकांनी पण खूप सावध राहायला पाहिजे, लोकांनी पण समोर लोकांना हे नाही करायला पाहिजे. मी म्हणत नाही पैसे घेतले नाही आहे असं नाही म्हणताय मी, जर घेतले असतील, जर नातेवाईकाचे जर त्यांच्यावर आरोप असेल तर त्याच्यावर चौकशी करायलाच आम्ही करणारच, ह्याच्यात काही वाद नाही आहे. हा गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे, कोणालाही एक रुपया घेण्याचा याच्यामध्ये अधिकार नाही आहे.
जेव्हा तुमच्या हॉस्पिटलमधून मेडिकेअर हॉस्पिटलला पेशंट रेफर झाला आणि तिथून सुद्धा पैसे घेण्यात आले, बरोबर आहे की नाही? तर ही कोणती प्रणाली आहे की तुम्ही इथून तिकडे रेफर करता आणि तिथे सुद्धा त्याला आर्थिक गंडवणूक केली जाते?
ह्या बस या गोष्टीबद्दल सगळं पेशंटच्या नातेवाईकाला सांगण्यात आलं होतं.
तुमचं काही असं कर्तव्य नाही का की तुम्ही असं लेटर पाठवलं पाहिजे की बाबा याकडून कमीत कमी जेवढे पैसे घेता येईल, कारण की या गव्हर्नमेंट हॉस्पिटल जे आलेलं आहे, अशी कोणती शासनाची सुविधा वगैरे नाही का? किंवा तुम्ही काही प्रयत्न करू शकत नाही का त्या पद्धतीचे? तुम्ही तिथं उपस्थित होते, तुम्ही तिथं म्हणू शकले असते ना की बाबा हा सरकारी हॉस्पिटलला आलेला, सरकारी हॉस्पिटल थ्रू आलेला पेशंट आहे, काही ना काहीतरी कंजेक्शन जे काही घेता येईल, कमी जास्त करता येईल आणि जेवढं काही याला रिलीफ देता येईल पेशंटना, अशा प्रकारचा तुम्ही प्रयत्न केले का?
आता पण नाही, त्याच्यामध्ये काय राहते, प्रायव्हेट हॉस्पिटल आपल्या अधिकारमध्ये येतच नाही. आपण त्यांना बोलू शकतो फक्त की बा तुम्ही एवढे पैसे घ्या किंवा कमी घ्या, एवढंच बोलू शकतो आपण, पण ते पूर्ण अधिकार त्यांच्याकडे राहतात.
तुमचे जे सरकारी दवाखान्यातले डॉक्टर आहेत खाजगी प्रॅक्टिस करतात दवाखान्यांमध्ये आणि इथल्या पेशंटला तिथं रेफर करा,
रेफर करा असा तकादा लावतात का?
हे कितपत योग्य आहे? याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार?
नाही नाही, हे योग्य नाहीच आहे.
कारवाई
इथला गव्हर्नमेंटचा पेशंट तुम्ही प्रायव्हेटला घेऊन जाऊ शकत नाही.
इथले डॉक्टर सांगतात की त्यांच्या हॉस्पिटलला घेऊन जा प्रायव्हेटला,
त्यावेळेस मग पेशंटच्या नातेवाईकांनी अधीक्षकाला किंवा कोणाला तरी कळवायला पाहिजे की सर असं असं होत आहे, याबद्दल आम्हाला असं असं सांगण्यात आलं आहे.
सर, सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे, आपल्या या सरकारी हॉस्पिटलमधले किती डॉक्टरचे खाजगी दवाखाने हे सांगा.
किती प्रॅक्टिस करतात आणि का करतात?
ते आपल्या दवाखान्यामध्ये ऑफिशियली असं कोणाचाच दवाखाना नाही आहे की ज्याच्या नावावर रजिस्टर आहे.
ओके.
जर
करतात.
बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या.
दवाखाना आहे.
मी तेच म्हणतोय की प्रायव्हेट हॉस्पिटल जे राहतात, जे कोणीतरी असेल तर त्यांच्या त्या नावावरती ते हॉस्पिटल नाही राहत.
नाही, नाही, बोलू द्या, बोलू द्या. हा. हम्म.
ते बॉम्बे नर्सिंग ऍक्ट त्यांच्या नावावरती राहत नाही, ते एम्प्लॉई म्हणून तिथे काम करतात.
सर, आपण आपल्या आपण आपल्या दवाखान्यात आपण आप- एक मिनिट सर, आपली आपल्या दवाखान्यामध्ये ड्युटी किती ते किती आहे आणि आपण किती ते किती राहता?
हे चालते का पण? चालते का?
आपल्या दवाखान्यामध्ये चोवीस तास ड्युटी आपली राहते.
तुमची ड्युटी तुमची ड्युटी तुमची ड्युटी तुमची ड्युटी किती किती आहे?
आमचे आम्ही चोवीस तासच राहतो, आम्ही अवेलेबल राहतो चोवीस तास. बाकीच्या डॉक्टरांची ड्युटी कसं असते, आपल्यामध्ये आयपीडी आणि ओपीडी असे दोन सेक्शन आहेत.
हम्म.
ओपीडी मध्ये सकाळी साडेआठ ते साडेबारा पर्यंत ओपीडी चालते आणि चार ते सहा पर्यंत संध्याकाळची ओपीडी चालते. आणि जो ऑनकॉल डॉक्टर राहतो तो ट्वेंटी फोर आवर्स आपल्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल राहतो.
जर तुम्ही सर येऊन चौकशी केली तर तुमचा जो डॉक्टर आहे तो साडेआठची तुम्ही ड्युटी मध्ये दहा वाजता अकरा वाजता येतो, ही रियालिटी आहे तुमच्या सरकारी दवाखान्याची.
हो.
हा, मग त्यांना कसं करताय?
नाही, याबद्दल त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये धरमशी मॅडम वगैरे एक्स वाय झेड सगळे जण आहे, कोणतेच नाही, कोणतेच धुतल्या
सगळेच आहे, सगळे
नाही, बोल
तांदळाचे नाही तुमचे.
नाही, सगळेच.
बिलकुल बोला तुम्ही, मी काही त्याच्याबद्दल हे नाही करताय, तुमचा अधिकार आहे.
हा, तर मग तुम्ही आतापर्यंत एक लिगल ऍक्शन का नाही घेतली? तुम्हाला सर्व माहीत असून, हे दुसरं प्रकरण घडलेलं असून येत्या चार दिवसामध्ये हे दुसरं प्रकरण समोर आलं.
नाही, आपण आपण
पहिल्या प्रकरणामध्ये तुम्ही गांभीर्याने लक्ष देऊन अगदी दोन दिवसामध्ये त्यामध्ये तुम्ही काही ना काही कारवाई केली पाहिजे होती.
नाही
आता चौथा दिवस आला त्याच्यामध्ये आणि दुसरी घटना ही तुमच्या समोर आली.
नाही कारवाईसाठी आपण यवतमाळला लेटर पाठवलेलं आहे. ते जे मार्गदर्शन आपल्याला देतील त्यामध्ये असं असं आहे की जे आपल्याला पत्रकार बंधूंनी आपल्याला कंप्लेंट केलेली आहे ते कंप्लेंट आपण त्यांना पाठवलेली आहे की अशी कंप्लेंट पत्रकार बंधूंनी आपल्याला केली आहे की पैशाची मागणी केली आहे.
काय पाठवलं त्यामध्ये काय ऐकलं? हा, तुमच्या मार्फत काय करण्यात आलं?
त्यात त्यांच्याकडून जे कारवाई आपण
तुम्ही पत्रकारांचा विषय नाही, तुम्ही एक तुम्ही इथलचे तुम्ही इथलचे सगळ्यात वरिष्ठ अधिकारी आहात, तुमच्या मार्फत काय कारवाई करण्यात आली?
कारवाई करण्याचा अधिकार तुम्हाला आहे की त्यांना आहे?
मी
तुम्ही सीसीटीव्हीचा हवाला दिला, तुम्ही रोज सीसीटीव्ही चेक करता का की
डीव्हीआर
मी
तुमचा अधिकारी इथे वेळेवर येतो, वेळेवर जातो, काय करतो, कशा प्रकारे करतो?
मी सी एस ऑफिसला याच्याबद्दल कळवलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनानंतर त्यांना काय टर्मिनेट करायचं किंवा त्यांना डेप्युटेशन द्यायचं किंवा त्यांना इथून हलवायचं किंवा त्यांना सस्पेंड करायचं, हे अधिकार सी एस सरांना असतात आणि ह्या त्याच्यावरती ते कारवाई करतात. आणि हे अधिकार आपल्या हातात नाही राहत. आपला अधिकार एवढा राहते की ज्या घटना इथं घडल्या आहे त्या घटना आपण वरच्या वरिष्ठांना कळवतो आणि वरिष्ठ त्याच्यावर कारवाई करते.
पण हे सातत्यानं घटना घडत आहेत, नेहमीच घडत आहेत. याचं कारण काय?
याचं कारण
हे हे म्हणजे हलगर्जीपणाचं कळच नाही का?
बघा काय आहे की
हा.
शासकीय नोकरी करत असताना आपल्या कर्तव्यापासून परावृत्त होणं.
फुकटाची पगार खायची सवय झाली यांना.
नाही, याच्यामध्ये सर आपण असं काहीच बोलू शकत नाही की कोणापासून हलगर्जीपणा झालाय काय झालाय. आता या पीएम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला समजेल की कोणाचा हलगर्जीपणा झाला आहे का. जर झाला असेल तर त्याच्यावर नक्कीच कारवाई होईल, त्याच्यावर बळतबेच कारवाई होईल, टर्मिनेशनची कारवाई होईल.
मेडिकेअर मेडिकेअर हॉस्पिटलमध्ये जवळपास एक ते दोन वर्षाखाली मस्के नामक एका मुलीचा, वेणीच्या मुलीचा मृत्यू झाला होता. अशाच कारणामुळे मुलगी मरण पावली, बाळ वाचलं. त्या प्रकरणाचे पीएम रिपोर्ट आणखी समोर आले नाही, यवतमाळ थ्रू आणखी रिपोर्ट इथे आले नाही, त्या मुलीला आणखी न्याय मिळाला नाही.
इकडं बंद नका. आमचं झाल्यावर तुम्ही बोला, तुमच्या झालं.
तुम्ही कोणत्या भाऊ यवतमाळ येथून आणखी रिपोर्ट त्या मुलीचे आलेले नाही, आणखी त्या मुलीला न्याय मिळाला नाही. दोन वर्ष झाली त्या घटनेला. भाऊ तुम्हाला आठवण असेल. मग तुम्ही या घटनेची कधी सांगसाल, तुम्ही कधी न्याय देसाल या घटनेसंबंधी?
हो ना.
हे आता लगेच त्याचा आपण आता यवतमाळला पाठवूया, लगेच ते पीएम सात दिवसामध्ये देतात आपल्याला.
डॉक्टर डॉक्टराच्या विरोधात जाईल का?
नाही, नाहीच
जाईल काऊन नाही जाणार?
कसं काय जाईल?
जाऊ शकत. हे
हे बघा कसं आहे,
बरं थांबा थांबा तुम्ही आता
मी पण लिहून देतो.
हे फॉरेन्स हे जे ही जे फॉरेन्सिक फॉरेन्सिक जे जाच होईल, फॉरेन्सिक जे राहील ते सगळ्यामध्ये काही.
तुम्ही थांबा, मग एक ऐका मग मी
एक मिनिट.